डोंगराई मंदिर परिसर सुशोभीकरण निकृष्ट कामाची चौकशी करा, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची वनमंत्र्यांकडे तक्रार. कडेपूर तालुका कडेगाव येथील तीर्थक्षेत्र श्री डोंगराई मंदिर परिसर सुशोभीकरण करण्याचे काम वन विभागामार्फत सध्या सुरू असून सुशोभीकरणाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून कामाची चौकशी करून तातडीने हे काम दर्जेदार करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी वनमंत्री नामदार गणेश नाईक यांच्याकडे केली आहे. याबाबत वनमंत्री गणेश नाईक यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, डोंगराई मंदिर परिसर सुशोभीकरण करण्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असून त्याबाबत संबंधित अधिकारी, कंत्राटदार यांना वेळोवेळी सूचना देऊनही कसल्याही प्रकारची सुधारणा झालेली नसून सदर कामाची क्वालिटी कंट्रोल विभागाकडून तपासणी होऊन दोषींवर शासन नियमानुसार योग्य ती कारवाई करण्याची मागणी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी केली आहे.